Good morning friends, good morning, good morning, good morning. नमस्कार बांधवानो, बांधवानो, बांधवानो. तर अ, सर्वांना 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 अ, गणपती फेस्टिवलच्या उत्सवाच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. सर्व व्ह्युअर्सना, सबस्क्रायबर्सना, सर्व जनतेला, बांधवांना, वेल विशर्सना, सपोर्टर्सना, सर्वांना सर्वांना गणपती भगवानांचे खूप खूप आशीर्वाद मिळावेत, ब्लेसिंग मिळावेत. तुमच्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात, पूर्ण व्हाव्यात, पूर्ण व्हाव्यात. तुमचं अ, संकटापासून रक्षण व्हावे, रक्षण व्हावं. तुमचे सर्व कामं व्हावीत, व्हावीत, व्हावेत. सुख, शांती आणि समृद्धी सर्वांना लाभावी, लाभावी, लाभावी अशी आम्ही गणपती बाप्पाच्या चरणी सर्वांसाठी प्रार्थना करत आहोत, प्रार्थना करत आहोत, आहोत, आहोत. तर अ, आम्ही देखील गणपती घरामध्ये दरवर्षीप्रमाणे बसवलेला आहे, बसवलेला आहे. अ, सर्वांनीच बसवलेला असेल, सर्वांनीच बसवलेला असेल. तर अ, गणेश फेस्टिवल एक आनंदाचा फेस्टिवल आहे. या फेस्टिवलचा आनंद घ्या, आनंद घ्या. पण त्याचबरोबर पथ्य पाणी देखील पाळलं पाहिजे. विशेषतः सार्वजनिक ठिकाणी जास्त गोंधळ होणार नाही, धांगडधिंगा होणार नाही, ध्वनी प्रदूषण होणार नाही, अ, आपल्यामुळं जनतेला किंवा कुणाला त्रास होणार नाही याची देखील अ, अ, काळजी घ्या. ध्वनी प्रदूषणासोबतच वायू प्रदूषण अ, देखील महत्त्वाचं आहे, महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर अपघात देखील होणार नाहीत याची देखील काळजी घ्या. कारण तरुण युवक उत्साहामध्ये, अ, अतिउत्साहामध्ये काहीतरी करायला जातात आणि मग अपघात वगैरे होतात किंवा भांडण तंटे देखील होणार नाहीत याची काळजी घ्या. आणि हा गणेश उत्सव सामाजिक ऐक्यासाठी, सामाजिक ऐक्याचं आणि राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक म्हणून लोकमान्य टिळकांनी सुरू केला होता आणि तीच परंपरा सर्वांनी चालू ठेवावी, चालू ठेवावी. भक्तिमय वातावरणामध्ये, मंगलमय वातावरणामध्ये, उत्साहमय वातावरणामध्ये हा फेस्टिवल साजरा करा, साजरा करा आणि सामाजिक ऐक्यासाठी, राष्ट्रीय एकात्मतेसाठी सर्वांनी सकारात्मक योगदान द्या, योगदान द्या. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये बंधुभाव, प्रेमभाव, आत्मीयता, ऐक्यभाव कसा वाढेल याच्यासाठी सर्वांनी सकारात्मक योगदान द्या, योगदान द्या. ओके ओके. तर आम्ही मुंबईला देखील गेलो होतो. आमची पण इच्छा आहे, गणराया आमची इच्छा पूर्ण कर, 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 कर. हं? काय इच्छा आहे आमची? <laughs> राज्यपाल नियुक्त आमदारकीसाठी आम्ही प्रयत्न करतोय, आम्ही प्रयत्न करतोय. तर गेले पाच दहा वर्षापासून आमचे प्रयत्न चालू आहेत. महाविकास आघाडीच्या काळात देखील आम्ही प्रयत्न केला होता. महाविकास आघाडीवाल्यांनी पण आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला महामंडळ देऊ, महामंडळ देऊ. पण पण त्यांनी काय आश्वासन पाळलं नाही, पाळलं नाही. उद्धवजींच्या काळामध्ये आम्हाला महामंडळ अपेक्षित होतं, त्यांनी आश्वासन पाळलं नाही. शेवटी उद्धवजीचं सरकार गेलं, गेलं, गेलं. आता शिंदे सरकार आलेलं आहे, शिंदे सरकार आलेलं आहे. त्यांच्याकडनं अपेक्षा आहेत, आपण फॉलोअप घेतोय, पाठपुरावा करतोय. बघूया काय होतं काय नाही, काय होतं काय नाही. अ? तर गणराया जरा एवढं आमचं काम करा, एवढं आमची इच्छा पूर्ण करा. सरकारी दरबारी जरा अ, सरकारला थोडं वगैरे वगैरे सांगा, अ? आणि ही आमची इच्छ- इच्छा पूर्ण करा, करा, पूर्ण करा. बघूया काय होतंय काय नाही. असो, तर महायुतीला कडे आम्ही मागणी केलेली आहे आणि महायुतीला पाठिंबा द्यायचा देखील आम्ही विचार करतोय, जर त्यांनी आम्हाला आमदारकी दिली तर. नाहीतर मग महाविकास आघाडी बरोबर विधान परिषदेची महामंडळाची काही डील होती का पाहावं लागेल, पाहावं लागेल. ओके, पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा, शुभेच्छा. मस्त राहा, स्वस्थ राहा, आनंदी राहा, सुरक्षित राहा. Thank you, thank you, thank you..